नमस्कार, मी सुनीता, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण तासन तास दूध न आटवता झटपट तयार होणारी बासुंदी कशी बनवायची ते बघतोय.
बासुंदी बनवण्यासाठी मी इथं अर्धा लिटर गाईचं दूध गरम करायला ठेवतीये. जनरली बासुंदीसाठी फुल फॅट म्हणजेच म्हशीचं दूध वापरतात, पण मी तुम्हाला गाईच्या दुधापासून घट्टसर बासुंदी बनवून दाखवणार आहे. ह्या दुधाला आपल्याला काय आटवायचं वगैरे नाही, फक्त याला चांगलं उकळून घ्यायचंय. दूध उकळताय तोपर्यंत लो गॅसवर 50 ग्रॅम खवा जरा परतून घेऊयात. बासुंदी आपण तासन तास दूध न आटवता झटपट 10-15 मिनिटांमध्ये बनवतोय, त्यामुळे खवा आणि अजून एक पदार्थ यामध्ये मी घालणार आहे. खव्याला हलकासा बदामी रंग आलाय, तर आपला खवा भाजून झालाय, तर गॅस बंद करून याला जरा साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर आता मी 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतले, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याची स्लरी बनवायची. इकडे दूधही तापून वर आलंय. आता काय करायचं, ही जी कॉर्नफ्लोअरची स्लरी आहे ती चांगली ढवळून घ्यायची, त्यानंतर यामध्ये घालायची. एकदम सगळी स्लरी घालू नका, अंदाज घेत घेतच घाला. आता त्यानंतर खवा घालून मिक्स करूयात. खवा जर कोमट असतानाच घाला, म्हणजे मग त्याच्या गुठळ्या होत नाहीत. थंड खवा घातला तर गाठी मोडणं थोडं अवघड होतं. कॉर्नफ्लोअरमुळे बासुंदीला छान घट्टपणा येतो आणि खव्यामुळे बासुंदी छान रवाळ बनती. तर आपला खवा व्यवस्थित मिक्स झालाय, दूध चांगलं घट्ट झालंय. थंड झाल्यानंतर हे अजूनच घट्ट होईल. आता यामध्ये गोडीसाठी पाव कप साखर घालूयात. एवढ्या प्रमाणात साखर अगदी योग्य आहे, पण तुम्हाला जर गोड अजून हवं असेल तर तुम्ही साखर वाढवू शकता. आता शेवटी पिस्ता, चारोळे, केशर आणि इलायची पावडर घालूयात. इलायची पावडर घालतानाचा व्हिडिओ स्किप झालाय. हे सर्व घालणं ऑप्शनल आहे, घरामध्ये असेल तरच घाला, नाही घातलं तरी चालेल. आता याला जरा चांगलं मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून याला नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचं. त्यानंतरच याला थंड व्हायला फ्रीजमध्ये ठेवायचं. 2-3 तास फ्रीजमध्ये बासुंदी ठेवल्यानंतर ती आता बाहेर काढली आहे. तर बघू शकता बासुंदी किती घट्ट झाली आहे. केशरमुळे छान रंग आलाय आणि चवीला तर ही अप्रतिम लागती. तर तासन तास दूध न आटवता झटपट 10 मिनिटांमध्ये आपण बासुंदी बनवू शकतो. तर नक्की ट्राय करा.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.